नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. बाहेरून हिरवं आणि आतून लाल असं कलिंगड काँग्रेसचे नेते राहुल गांधी या निवडणुकीसाठी आपल्या सोबत घेऊन आलेले आहेत. उन्हाळ्याचा मोसम आहे आणि त्यांना वाटलं असेल की हे कलिंगड जे आहे ते लोकांची तहान भागवू शकेल, भूक भागवू शकेल आणि त्या हेतूनी त्यांनी कलिंगड आणलं खरं, परंतु या कलिंगडाची चिरफाड पंतप्रधान मोदींनी अशा पद्धतीने केलेली आहे की आता काँग्रेसला कुठे पळून जावं हे कळत नाहीये. मतदानाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये मोदींनी जे षटकार लगावले त्याच्यावरती मी एक व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यामध्ये मोदींनी काँग्रेसचं जे हिरवं राजकारण आहे त्याच्यावरती भर दिलेला होता. काँग्रेसच्या हिरव्या राजकारणामध्ये भारतामधल्या मुस्लिम प्रजेबद्दल नाही तर त्यांनी घुसपटी म्हणजे घुसखोरांबद्दल वक्तव्य केली होती आणि हे घुसखोर जे होते ते रोहिंगे होते. तुम्हाला आठवत असेल CAA ला विरोध ही काँग्रेस करत होती. ह्याचं कारण काय, तर त्यांच्या मते की तुम्ही जर का जैन, शीख आणि हिंदू किंवा ख्रिश्चन ह्या लोकांना जर का या देशामध्ये येण्यासाठी तुम्ही मुभा देत असाल, त्यांना नागरिकत्व देत असाल, तर मग तिथून येणाऱ्या मुस्लिमांना का नाही देणार? आणि हे मुस्लिमांना देण्याचं जे कारण जे लावून धरलेले आहेत ते लक्षात घ्या मित्रांनो. हे बांगलादेशी जे घुसलेले आहेत, रोहिंगे घुसलेले आहेत, त्यांच्यासाठी यांचं हृदय द्रवतं आहे आणि म्हणून CAA ला विरोध होता. मोदींनी त्यांच्या घुसपेटियों के लिए असा हा जो उल्लेख केलेला होता, मी त्याबद्दल बोलले. वेल्थ डिस्ट्रीब्युशन म्हणजे तुमच्या संपत्तीचं पुनर्वाटप करण्यासाठी म्हणून मोदींनी त्याचा उल्लेख केलेला होता. आणि मोदी म्हणालेले होते की राहुल गांधी काय म्हणाले, तर मी एक एक्सरे घेऊन येणार आहे आणि संपूर्ण समाजाचा एक्सरे करून टाकणार आहे. म्हणजे काय करणार, तर जातीनिहाय धर्मानिहाय लोकसंख्या किती आहे ह्याचं मोजमाप आणि त्या त्या लोकसंख्येकडे संपत्ती किती आहे ह्याचं मोजमाप मला करायचं आहे. आणि हे एकदा मोजमाप झालं की दूध का दूध पाणी का पाणी होणार. आणि मग राहुल गांधी काय करणार, तर ज्या समाजाकडे जास्त संपत्ती आहे तिचं पुनर्वाटप करणार आणि ज्यांच्याकडे नाही त्यांना ते देऊन टाकणार. तेव्हा घुसखोर असतील, ज्यादा बच्चा पैदा करने वाले, हा उल्लेख सुद्धा रोहिंग्यांसाठी जास्त करू नये मित्रांनो. आणि जे बांगलादेशी इथे येऊन अवैधपणे राहत आहेत त्यांच्या संदर्भातला हा उल्लेख होता. हे दोन्ही उल्लेख हे महत्वाचे उल्लेख ठरले. मोदींनी दुसऱ्या मतदानाच्या टप्प्यामध्ये हे जे विषय आहेत ते छेडल्यानंतर काँग्रेसच्या जाहीरनामा जो आहे आणि त्यांची जी इंटेन्शन्स आहेत, म्हणजे त्यांचे जे हेतू आहेत, त्यांच्या मनामध्ये जी ध्येय आहेत त्याच्यावरती पुढे फटकेबाजी कशी केलेली आहे ती बघा. आणि ही फटकेबाजी जी आहे ती मोदींनी कोल्हापूरमध्ये जे भाषण केलं त्या भाषणामध्ये स्पष्ट झाली. मोदींनी सांगितलं की जमलं आणि काँग्रेसच्या हाती सत्ता आली तर ते 370 कलम आम्ही जे रद्द केलं ते पुन्हा रिस्टोअर करतील, म्हणजे 370 कलम हे पुन्हा जारी केलं जाईल. याचाच अर्थ असा की आज संपूर्ण काश्मीरच्या एकीकरणाची जी पावलं केंद्र सरकारने उचललेली आहे, तिथली जनता जी आहे त्यांना भारतामध्ये सामावून घेण्यासाठी, भारताचे कायदे त्यांना लागू करण्यासाठी जी जी पावलं उचलली गेली त्या त्या पावलावरती आम्ही बोळा फिरवणार असं काँग्रेसने आधीच सांगितलेलं आहे. तेव्हा त्यांचा हा जो मनोदय आहे त्या मनोदयाविषयी मोदी कालच्या भाषणामध्ये बोलले. इतकंच नाही, तिथून पुढे त्यांनी इतरही उल्लेख केले, CAA चा उल्लेख केला आणि ज्या पद्धतीमध्ये 370 कलम आणि त्याच्याविषयी काँग्रेस बोलते आहे, त्यांचे जे मनामध्ये लपून राहिलेल्या इच्छा आहेत त्याच्याबद्दलही मोदी स्पष्ट बोललेले आपल्याला दिसून येतं. आणि सर्वात महत्वाची जी घोषणा कोल्हापूरमधून त्यांनी केली ती घोषणा होती अहद पेशावर तहत तंजावर. याचा अर्थ काय होतो मित्रांनो, लक्षात घ्या की ज्या वेळेला शिवछत्रपतींनी स्थापन केलेलं जे स्वराज्य होतं त्या स्वराज्याच्या सीमा ह्या त्यांच्या पुढच्या पिढ्यांमध्ये कुठपर्यंत गेलेल्या होत्या. मराठ्यांच्या फौजा पेशावरपर्यंत गेल्या उत्तरेला आणि त्यांनी तंजावरपर्यंत आपलं राज्य विस्तारलेलं होतं. तेव्हा अहद पेशावर तहत तंजावर याचा अर्थ काय आहे याचा तुम्ही तुमच्या मनामध्ये विचार करा. ज्या पद्धतीमध्ये शिवछत्रपतींचं सुराज्य आणि स्वराज्य असं विस्तारलेलं आहे हे मोदी सुचवत होते आणि तेही कोल्हापूर सारख्या महत्वाच्या शहरामधून सुचवत होते, ज्या शहरामध्ये आपण सगळ्यांना माहिती आहे की तारा राणी आणि शाहू महाराज सध्या गेल्या शतकामधले महाराज यांच्याबद्दल संपूर्ण मराठी जनतेच्या मनामध्ये किती आदर आहे याची आपल्याला कल्पना आहे. तेव्हा तारा राणींची गादी, कोल्हापूर गादी वेगळी, सातारची गादी वेगळी जरी असली तरी सुद्धा शिवछत्रपतींच्या मनामधली जी ध्येय होती ती ध्येय कशी पुढच्या पिढ्यांनी साकारली. आणि म्हणून पुन्हा एकदा मी जो परत एकदा व्हिडिओ केला की पहिल्या 100 दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे त्याच्यावर मोदी बोलले. याच्यामध्ये जर का त्यांनी आहात पेशावर तहत तंजावर हे जर का तुम्हाला सांगून बघितलेलं असेल तर मोदींचे जे मनोरथ आहेत ते अत्यंत स्पष्ट होतात मित्रांनो. आणि त्याच्याबद्दल भाऊंनी त्याला उपमा जी दिलेली आहे ती अश्वमेध 2024, लक्षात घ्या, अश्वमेध 2024 चा अर्थ असा होतो की केंद्राची सत्ता जो मानेल, केंद्राची सत्ता जो मानेल तो प्रांतामध्ये त्याला राज्य करायला मुभा राहील, परंतु तुम्ही केंद्राला विरोध करू शकणार नाही. अशा पद्धतीमध्ये जर का राज्याचा विस्तार करायचा असेल तर तो पेशावर ते तंजावर, पेशावर उल्लेख महत्वाचा आहे, कारण पेशावर जे आहे ते कुठे आहे? ते पाकिस्तानामध्ये आहे. आज आपण ज्या वेळेला श्री अमित शहा यांनी सुद्धा 370 बद्दल अत्यंत भावनापूर्ण उद्गार काढलेले आहेत या निवडणूक प्रचाराच्या दरम्यान, आणि काँग्रेसचे जे मनोदय आहेत त्याच्यावरती सवाल उत्पन्न केलेले आहेत. तेव्हा एक प्रकारे पाकव्याप्त काश्मीर जे आहे आणि गिलगिट बाल्टिस्तान हे खरं म्हणजे भारताला जोडून घ्यायला पाहिजे. जो लडाखचा प्रांत आपला चीनकडे गेलेला आहे तो परत मिळवला पाहिजे अक्साई चीन. ह्या सगळ्या गोष्टी करायच्या सोडून शक्सगम व्हॅली असेल ती सुद्धा गोष्ट आहे, त्या सगळ्या गोष्टी भारतामध्ये पुन्हा एकदा समाविष्ट केल्या जाव्यात ह्याच्या दिशेने प्रयत्न करायचे सोडून काँग्रेस ही उलट्या दिशेने चाललेली आहे हे मोदी आपल्याला सांगता आहेत. आणि काँग्रेसच्या काळामध्ये आज जे सेनाधिकारी आहेत त्यातले काही जे बोलतायत त्यानुसार काश्मीर हा पाकिस्तानच्या घशात घालण्याचा प्रयत्न कसा चालवलेला होता काँग्रेसनी आणि सगळं आयोजन त्याच दिशेने कसं चाललेलं होतं हे सगळेजण बोलून दाखवताना आपल्याला दिसतात. तेव्हा काश्मीर प्रश्न सोडवायचा म्हणजे काय, तर काँग्रेसच्या दृष्टीने काश्मीरचा ताबा पाकिस्तानच्या हातात द्यायचा आहे, त्यांच्या दृष्टीने सोल्युशन आहे, तोडगा आहे. परंतु मोदी तसं समजत नाहीत, अमित शहा तसं समजत नाहीत आणि म्हणून त्यांना शिवछत्रपतींचा अहद पेशावर तहत तंजावर ही घोषणा का आठवते ही लक्षात घ्या आणि मग तुमच्या लक्षात येईल की आता मोदींनी त्यांच्या केवळ रोहिंग्या धार्जिण्या किंवा घुसपेटी धार्जिण्या संपूर्ण भूमिकेवरतीच बोटं उठवून ते थांबलेले नाहीये, तर ते आता काँग्रेस ही कशा पद्धतीने राष्ट्रविरोधी भूमिका घेते आहे त्याच्यापर्यंत मोदी येऊन पोचलेले आहेत. ही सगळी जी परिस्थिती काँग्रेसनी काय काय केलं आणि काय केलं नाही ह्याच्याबद्दल आता पुन्हा पुन्हा बोलण्याची गरज नाहीये. त्यांनी काही केवळ ते 2G 3G Commonwealth G हे सगळे घोटाळे केले असं नाहीये. त्यांच्या सर्वात मोठा घोटाळा जो होता तो देशाच्या सुरक्षिततेशी खेळ करण्याचा होता आणि आपले जे भारतीय हिताचे प्रश्न आहेत त्या हिताच्या प्रश्नावरती राष्ट्र प्रेमी भूमिका न घेता पाकिस्तान धार्जिणी भूमिका घेणं हा जो प्रकार काँग्रेसने केला त्याच्यावरती मोदी बोट उंचवत आहेत. आता गंमत अशी आहे की ह्या सगळ्याला उत्तर मिळालं का मला तुम्ही सांगा की पहिल्या ह्याच्यामध्ये वेल्थ डिस्ट्रीब्युशन असेल, वारसा कराचा मुद्दा आला, या सगळ्याला आम्ही असं करणार नाही असं स्पष्ट उत्तर काँग्रेसने दिलंय का आजपर्यंत? तर ते दिलेलं नाहीये. आणि मग मी जे शीर्षक दिलेलं आहे की बाहेरून हिरवा रंग आणि आतून लाल रंग, हे दोन्ही रंग काँग्रेस लपवत नाहीये. त्यांनी जर का नाही लपवायचं ठरवलं तर मोदींनी कशाला ते लपवायला पाहिजे? मोदी तर त्यांचे राजकीय स्पर्धक आहेत, प्रतिस्पर्धी आहेत आणि ते आज निवडणुकीमध्ये रिंगणात उतरलेले आहेत, मतदानासाठी तुम्हाला आवाहन करता आहेत. तेव्हा तुमच्या समोर जर का हा जो छुपा अजेंडा कार्यक्रम काँग्रेस घेऊन बसलेली आहे तिचा अर्थ समजून देणं हे प्रतिस्पर्ध्याचं काम असतं. मला तुम्ही सांगा की अशा पद्धतीने भाजपचा जो सगळा जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्यामधल्या खाचाखोचा काँग्रेसने का सांगू नये? काँग्रेसकडे कोणी उरलाय का हा प्रश्न आहे. राहुल गांधी हे स्वतःवरती इतके खुश आहेत की ते त्या प्रचाराच्या भाषणामध्ये बोलता बोलता खुश होऊन म्हणतात, मोदी तो घबरा गया, मोदी तो डर गया अभी. अहो वो डरता है तो कभी पाकिस्तान कभी चीन ऐसे बोलते रहता है. हे असे एकार्थी संबोधन आपल्या देशाच्या पंतप्रधानाच्या दृष्टीने आमच्यासाठी सुद्धा विचारधारेशी सुसंगत नसलेल्या इंदिरा गांधी ह्या पंतप्रधान होत्या किंवा अन्य पंतप्रधान सुद्धा होते, परंतु त्यांचा उल्लेख कोणी कधी एकेरी केलेला नव्हता. त्यांना आदरार्थी ते शेवटी त्या पदाचा मान असतो, परंतु ह्या पदाचा मान ठेवायचा एवढे भारतीय संस्कार सुद्धा या इस्मावर झालेले दिसत नाहीयेत. आणि मग त्यांना जर का अशा पद्धतीने मोदींनी एक्सपोज केलं तर नवल नाही. ज्या पद्धतीमध्ये पहिल्या दुसऱ्या मतदानाच्या टप्प्यामध्ये मोदींनी जी टीका केली त्यातून थोडं सावध होऊन काहीतरी आपण नीट बोलावं अशी जर का अपेक्षा आपण राहुल गांधींकडून करायची म्हटली तर ती पोल ठरणार आहे मित्रांनो. कारण ते कोणी त्यांना पढवणारा माणूस आहे माहिती नाही, त्या माणसाने पढवलं त्याप्रमाणे ते येतात आणि आपली भाषणं ठोकत असतात आणि ते स्वतःवरती खुश आहेत. त्यांना असं वाटतं की हे आपण सगळं जे बोलतोय ते मतदारावर पटतंय आणि तो मोदींना मत देणार नाही अशा थाटामध्ये ते भाषणं ठोकत असतात. एकच आहे, या सगळ्यानंतर जेव्हा 4 जूनला निकाल येतील तेव्हा त्यांच्यासाठी आयुष्य अतिशय सरळ, सोपं, मस्त आयुष्य आहे त्यांचं, एकदम उदंड आयुष्य आहे. कारण 4 जूनला निकाल उलटे आले की ते म्हणतील EVM चुकला म्हणून.
इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे म्हणून भाजप जिंकतोय, मशीन नसतं तर भाजप जिंकला नसता, असं समीकरण ते मांडतील आणि ताबडतोबीने युरोपामध्ये पळून जातील. तेव्हा त्यांच्यासाठी आयुष्य अत्यंत सोपं आहे. त्यांचं वर्णन जे आहे ना, त्या दिवशी मी प्रशांत किशोर यांची एक मुलाखत बघत होते आणि त्याच्यामध्ये तो मुलाखतकार आहे, त्यांनी त्यांना वेगवेगळे जे पर्सनॅलिटीज आहेत, व्यक्तिमत्व आहेत, त्यांच्याबद्दलचं एक चांगलं काहीतरी सांगा, एक चांगलं विशेषण, मग ते मोदी असतील, अमित शाह असतील, ममता बॅनर्जी असतील, ह्या सर्वांबद्दल बोलत असताना एक मध्येच नाव त्या मुलाखतकारांनी घेतलं, ते राहुल गांधींचं होतं. आणि सगळ्यांची अपेक्षा होती प्रेक्षकांची की आता प्रशांत किशोर गडबडतील, कारण राहुल गांधींबद्दल चांगलं असं काय सांगायचं, त्यांचा एक चांगला गुण हा कसा काय प्रशांत किशोर सांगू शकतील. परंतु प्रशांत किशोर हे हजरजबाबी व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी इतक्या पटकन सांगितलं की बघा, एक लक्षात घ्या तुम्ही, गेल्या 10 वर्षामध्ये काँग्रेस पक्ष जो आहे आणि त्याचं नेतृत्व म्हणून मिरवणारे राहुल गांधी यांनी 90% निवडणुका हरल्या आहेत. 90% निवडणुकांमध्ये त्यांना पराजय प्राप्त झालेला आहे. परंतु हा माणूस या 90% पराजयामधून सुद्धा कधीही निरुत्साही, हताश झालेला दिसणार नाही. ते तेवढ्याच आशेने, तेवढेच आशावादी राहतात ते आणि तेवढ्याच उत्साहाने परत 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 राजकारणामध्ये आपली भूमिका मांडतात आणि हा त्यांचा खूप मोठा गुण आहे असं प्रशांत किशोर यांनी सांगितलं. खरं गंमत अशी आहे मित्रांनो की हा गुण खरंच मानला पाहिजे, परंतु त्याला आशावाद म्हणायचं का आणखी काय म्हणायचं मला माहिती नाही. कारण ज्या वेळेला 90% पराजय जेव्हा पत्करावा लागलेला आहे तेव्हा प्रत्येक पराजयाने राहुल गांधींना काही शिकवलं का हा प्रश्न आहे. आणि पराजय तर जरूर शिकवत असतो, परंतु राहुल गांधी शिकायला तयार आहेत का आणि त्यांनी तसा कल दाखवलाय का हाही मुद्दा असतो. त्याच्याविषयी अर्थातच प्रशांत किशोर बोलले नाहीत, कारण त्यांच्यासाठी त्यांना प्रश्न जो विचारलेला होता तो एक चांगला गुण सांगा म्हणून, तो गुण त्यांनी जरूर सांगितला, परंतु हे सगळे जे उपप्रश्न आहेत त्याच्यातून तुम्हाला कळेल की एकंदरीतच काँग्रेसची अवस्था काय होते आहे. एकच एक एक डिमडिम डिमडिम पेटवला जातोय, मतदान कमी होतंय, मतदान कमी होतंय, परंतु त्याच्याविषयी सुद्धा काही सेफॉलॉजिस्टनी सुद्धा काही आपल्याला माहिती दिलेली आहे. मी ऐकली ती अशी की त्याला कितपत वजन द्यायचं मला कल्पना नाही, परंतु या वर्षी निवडणुकीमध्ये कुठल्याच राजकीय पक्षांनी रोखीचा वापर केलेला नाही आणि रोखीचा वापर नसल्यामुळे मतदार निरुत्साही झालेले आहेत आणि ते काही मतदानाला गेलेले दिसत नाहीत, असे जे काही लोकांचं निरीक्षण आहे आणि ते निरीक्षण त्यांनी समाज माध्यमांमध्ये बोलून दाखवलेलं आहे. आता हे बोलून दाखवणारे जे आहेत ते खास करून तमिळनाडूमधले होते आणि तमिळनाडूमध्ये सुद्धा अशा पद्धतीने मतदान काही ठिकाणी कमी झाल्याचं आपल्याला दिसतं. हा सगळा प्रकार जर का रोखीच्या वापराशी निगडीत असेल तर मात्र मी म्हणेन की हे कमी झालेलं मतदान जे आहे ते भाजपसाठी चांगलंच आहे. एकंदरीतच मित्रांनो, ज्या वेळेला मोदींनी 400 पार अशी जी घोषणा दिली त्याच्यावरती आता लोक टीका करतायत की बाबा हे असं बोलायला नको होतं, ते तुमची फजिती झाली तर काय होईल, नाही मिळाल्या जागा तर, आणि हरलात तर काय होईल वगैरे वगैरे तर्क लावायची कामं चालू आहेत. परंतु त्याचा दुसरा एक परिणाम होतो मित्रांनो, ज्या वेळेला ठामपणे मोदी 400 पार म्हणून सांगतात त्यावेळेला समोरची जी पार्टी असते ती निरुत्साही होती. त्यांच्या मनामध्ये हा ठीक आहे बाबा, आता काय भाजप जिंकणारच आहे तर आपण काय किती प्रयत्न करायचे आणि कुठे मतदारांना बाहेर काढायचं, असं होऊन समोरच्या पक्षामधला कार्यकर्ता आहे तो मरगळतो, तो निरुत्साही होतो आणि म्हणून त्यांनी मतदारांना बाहेर काढलेलं नसू शकतं. आणि ती जर का बाब असेल तरी सुद्धा मतदान घटलेलं आपल्याला दिसेल. काही काही मतदारसंघांमध्ये, खास करून उत्तर प्रदेशच्या 5-6 मतदारसंघ असेल की जिथे साधारणपणे 7 ते 10% पर्यंत, 13% पर्यंत सुद्धा काही ठिकाणी मतदान घटलेलं आहे आणि ती मात्र एक विचित्र घटना आहे असं मी मानते. त्याचे जे परिणाम आहेत ते परिणाम 4 जूनला आपल्याला निश्चित बघायला मिळतील. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती पहिल्या 3 फेऱ्या चालू आहेत, तिसरी फेरी मतदानाची व्हायची आहे, या आठवड्याच्या अखेरीला होणार आहे. परंतु त्याच्यामध्ये काँग्रेसनी ज्या पद्धतीने पिछेहाट झाली आहे काँग्रेसची दोन गोष्टींवरती, एक पहिल्यांदा मोदी बोलले ते त्यांचं बाहेरचं हिरवं आवरण आणि आतलं लाल रंग ह्याच्यावरती बोलले. दुसरं जे बोलले ते त्यांच्या देशद्रोही भूमिकेबद्दल बोलले आणि ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या काँग्रेसला कितपत पचवता येतील याची मला शंका आहे. अजून मित्रांनो 4 ते 5 फेजेस जायच्या आहेत. मोदींसारखा माणूस जो म्हणतो की माझं पूर्ण नियोजन असतं, मी पहिल्या 100 दिवसांचं नियोजन करतो, त्या माणसाने निवडणुकांचं नियोजन केलं नसेल असं नाहीये. 3 टप्पे संपलेले आहेत, चौथ्या टप्प्यापासून मोदी काय बोलणार याची उत्कंठा खरी म्हणजे मला सुद्धा लागलेली आहे. परंतु ते अशा पद्धतीने आपला जो प्रमुख प्रतिस्पर्धी पक्ष आहे काँग्रेस, ह्याच्याबद्दल त्यांना कसे चितपट करायचे बेत त्यांनी आखले असतील हे आज आपण कल्पना सुद्धा करू शकणार नाही. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा, या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं सहकार्य नेहमीसारखंच असू द्या. धन्यवाद.